मित्रांनो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी ज्यावेळी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात जात असतो तर तिथल्या काही वेगळ्या हॉटेलची माहिती आपल्या पेजच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून पोहोचत असतो. प्रवास करताना आपल्याला समजत नाही की कुठल्या हॉटेलमध्ये जेवण करायचं किंवा तिथे कसं जेवण असेल. तर मित्रांनो, मी आज श्रीरामपूरपासून 5 किलोमीटर अंतरावरच्या हॉटेल संदीपमध्ये आलेलो आहे. राहुरीकडे जाताना उजव्या बाजूला हे हॉटेल लागतं. बेलापूर खुर्द या गावाच्या नजीकच हॉटेल आहे. आणि मित्रांनो, इथे खास करून मिळते कंदुरी थाळी. तुम्हाला आता या समोर दोन थाळ्या दिसतच असेल.
नमस्कार, माझे नाव संदेश राजेंद्र साळवे. हा आपलं हॉटेल आहे बेलापूर येथे, श्रीरामपूरपासून अगदी एक 5 किलोमीटरच्या अंतरावर, श्रीरामपूर राहुरी रोडला. तर सर, हे आपल्या हॉटेलची, संदीप हॉटेलची स्पेशल kanduri mutton thali. कारण आपण सकाळी 5 बोकडे कापतोय, दुपारी 2 बोकडे कापतोय आणि संध्याकाळी 4-5 बोकडे लागतात. तर आपलं हॉटेल संदीप हे बेलापूरमध्ये अगदी नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध आहे. फार लांब लांबून लोक नॉनव्हेज खायला हॉटेल संदीपला येते. तर ही आहे आपली mutton thali 320 रुपयाला. याच्यामध्ये आहे 5 पीस भाजीमध्ये, 2 पीस सूपमध्ये, 1 वाटी राईस, 1 बॉईल सुकट, प्लस चपाती, ज्वारीची भाकरी, तंदूर रोटी, बाजरीची भाकरी, कस्टमरला जे उपलब्ध असेल ते देतो आपण. त्याचप्रमाणे ही आहे आपली चिकन थाळी. याच्यामध्ये सेम क्वालिटी ती, त्याच्यामध्ये पण 5 पीस भाजीमध्ये, 2 पीस सूपमध्ये, 1 वाटी राईस, 1 बॉईल, सुकट चटणी, परत ज्वारीची भाकरी आहे, तंदूर रोटी आहे, चपाती आहे, बाजरीची भाकरी, अगदी कस्टमरला जे असेल ते पुरवतो आपण. ज्वारीची भाकर, तंदूर रोटी, चपाती जे कस्टमरला लागेल ते पुरवतो आपण. चिकन थाळीमध्ये चिकनचा रसा सेपरेट होतो आपल्याकडे. चिकनचा रसा सेपरेट बनवतो आपण, मटन कंदुरी मटनचा रसा सेपरेट बनवतो.
आता या जेवणाचं वेगळं पण काय आहे? म्हणजे मसाला वगैरे कोण तयार करतो किंवा याच्यामध्ये काय काय टाकता तुम्ही?
हे अस्सल चवीचं गावरान कंदुरीचं मटण आहे. हे आपण प्रॉपर सगळे मसाले घरी बनवतोय आणि प्रॉपर हे बनवतो म्हणजे का आमच्याकडे कारागिरी आहेत, पण जेवढं नॉनव्हेज आहे तेवढं किचनमधलं सगळं नॉनव्हेज आम्हीच बनवतोय. कारण हे मसाले वगैरे सगळे आम्हीच घरी बनवतो. आमच्या घरचं प्रॉडक्ट असल्यामुळे मसाले म्हणजे जेवलं म्हणजे इथल्या कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ॲसिडिटी म्हणा, कुठल्याही प्रकारचा त्रास होत, कारण हे सगळं गावरान चवीचं मटण आहे, गावरान मसाले आहे सगळे आपले घरगुती.
बऱ्याच दिवसापासून असं फॅड आलं आहे, म्हणजे कुठे बघा kanduri mutton, kanduri mutton, 2-5 kilo याला kanduri mutton म्हणतात का? कसं असतं?
नाही, ते नाही. kanduri mutton म्हणजे आपलं kanduri mutton वेगळं आहे. आपण एकटी 5 बोकडे कापतो आणि एका डेगमध्ये शिजवतोय. त्याला आपण घरगुती मसाले, पाट्यावरचा मसाला असेल, येसूर असून ते बनवून एकदम 5 बोकड्याची कंदुरी आपण एकटी बनवतोय.
सगळे एकत्र बनवल्यानंतर त्याला कंदुरी म्हणतात.
त्याला kanduri mutton म्हणतात. 4-5 बोकडे सगळं मटण आपण एकत्र शिजवतोय आणि त्या कंदुरी मटनचा रसा म्हणजे त्याच्यामध्ये आपण 1% पण पाण्याचा यूज करत नाही. प्युअर सगळी भाजी आपण एकदम प्युअर गावरान सूपमध्ये बनवतो. या ठिकाणी मी आणि आमचे मोठे बंधू दोघंच करतो, संदीप भाऊ. सगळे मसाले आम्ही दोघंच तयार करतो. आपण जे प्रॉपर जे मसाले वापरतोय ना, मसाल्यामध्ये अनेक प्रकार असतात, पण आम्ही आमचे स्वतःचा प्रॉडक्ट असल्यामुळे आम्ही सगळे मसाले घरचेच वापरतो. सगळे मसाले घरीच तयार करतो. सगळे पाट्यावरचेच मसाले आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे त्याला अजून गावरान पद्धतीत चव येते.
तर बरेच जण व्हेज खवय्ये आहेत, त्यांच्यासाठी काय स्पेशल आहे आपल्याकडे?
आपल्याकडे नॉनव्हेज बरोबर अगदी व्हेज पण प्रसिद्ध आहे. व्हेजमध्ये भरपूर आयटम आहे, कारण आपलं व्हेजचं डिपार्टमेंट सेपरेट आहे, नॉनव्हेजचं पण डिपार्टमेंट सेपरेट आहे. कारण नॉनव्हेज खायला जर 4 जण आले, त्यांच्याबरोबर जर एक व्हेज पण असतो, त्यासाठी व्हेजचे पण भरपूर मेनू उपलब्ध आहे. काळ्या मसाल्यात शेवगा झालं आहे, बैंगन झालं आहे, पिठलं झालं, झिरका झालं, ठेचा झालं, लसूण पालक झाली, लसूण मेथी झाली, या प्रकारे अगदा गावरान चवीचं पण व्हेज जेवण पण आपल्याकडे उपलब्ध आहे. खवय्यांसाठी आपल्याकडे नवीन सुविधा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पार्टी जर असेल तर पार्टीसाठी सेपरेट हॉल आहे. जेंट्स असेल तर जेंट्सला बसण्यासाठी पण सेपरेट सुविधा आहे.
गार्डन आहे, फॅमिलीसाठी हॉल सेपरेट आहे, प्रशस्त गार्डन पण आहे फॅमिलीसाठी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी प्रशस्त जागा आहे. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, जेणेकरून कस्टमर जे एकदा आलं ते पुन्हा येण्याची ती इच्छा निर्माण करते आणि ते 100% कस्टमर येतच एकदा.
आता तुमचं हॉटेल म्हणजे असं ग्रामीण भागातच आहे, फार मोठा महामार्ग नाही आहे, तरीसुद्धा इथे खवय्यांचा चांगला प्रतिसाद मिळतो. याच्या मागचं काय कारण?
याच्या मागचं कारण म्हणजे सगळं आपण घरगुती पद्धतीने बनवले असल्यामुळे खवय्यांची गर्दी खूप आहे. खवय्याला एकदा जे जेवण आवडलं का ते परत येण्याची इच्छा निर्माण करतात. जे खवय्ये एकदा आले का ते अनेक वेळा रिपीट होतातच, कारण आपलं हॉटेल ग्रामीण एरियामध्ये एकदम प्रशस्त आहे, याच्यात निवांत आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. ग्राहकांना बसण्यासाठी आता एकदम रिलॅक्स म्हटलं तर निसर्गरम्य वातावरण लागते, फ्रेश वातावरण. त्यामुळे गिरायकाला बसण्यासाठी आपली इथं नवीन नवीन सुविधा आहे. तसं जुनं काय जाऊनसाठी झोपडी आहे, सपर आहे, प्लस कंदील आहे, झाड आहे, गार्डन आहे. एकदम असं एकदम निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे गिरायकाचं इथं आलं मन रमतंच. जर तुम्ही कधी जर बाहेर गेला ना तर बाहेर भरपूर कस्टमर आहे, ते बाहेर जाणंच नाकारतात आणि हॉटेल लाईनचं खातच नाही. पण तसं आमची नाही, आमच्या इथं कस्टमर असं आहे का ते बाहेरून खास आमच्याकडं नॉनव्हेज खाण्यासाठी येते. त्यांना माहिती एकदम घरगुती पद्धती. आमच्या इथं कस्टमर आल्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. कस्टमर असे आहे का आपले सगळे भरपूर कस्टमर जवळ रिलेशनमधलेच आहे. ते एकदा आलं की ते अनेक वेळा रिपीट होतातच. त्यांना माहिती इथं जेवल्यामुळे संदीप हॉटेलमध्ये एकदम घरगुती जेवणाचं सुविधा आहे, इथं एकदम घरगुती जेवण आहे, त्याच्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि कस्टमर म्हणजे एक घरचंच हॉटेल म्हणून जेवायला येतं, आपलं घरचंच हॉटेल समजून. ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली होती त्यावेळेस एकदम कोरोना काळामध्ये सुरू केली होती, तेव्हा आम्हाला अगदी अगदी 5-7 किलो मटण लागायचं. त्याच्यानंतर आमचं हॉटेलचं नाव हळूहळू वरती जायला लागलं. जाण्याचं कारण म्हणजे आम्ही सगळ्या सुविधा कस्टमरला देत होतो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडचण आणि सगळं म्हणजे आम्ही घरीच बनवतो, प्रॉपर आपलं घरगुती एकदम गावरान पद्धतीचं जेवण असल्यामुळे कस्टमरचा पण प्रतिसाद आम्हाला भरपूर भेटला. आता असं हे आहे का सिच्युएशन आहे का आम्हाला दिवसाला वन डेला 12 ते 13 बोकडे लागते आणि संडे जर असला संडेला रविवारी सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे आम्हाला 15 बोकडे लागतात. आपलं हॉटेल आहे बेलापूर खुर्दमध्ये, श्रीरामपूरपासून अगदी एक 6 किलोमीटर, राहुरीपासून एक 25 किलोमीटर आहे. यायचं जर असलं तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो 8669585702.
तर मित्रांनो, तुम्ही या मार्गाने गेल्यास इथे जरूर थांबा, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. तुम्ही फॅमिलीसह जर येणार असाल तर इथे चांगली व्यवस्था आहे, म्हणजे तुम्हाला जास्त अडचण नाही. पार्किंगची चांगली मोठी व्यवस्था आहे. अतिशय घरगुती पद्धतीचं हे हॉटेल आहे आणि यामुळेच या भागामध्ये या हॉटेलची चांगली प्रसिद्धी झाली आहे. तुम्ही जर या मार्गाने जर जाणार असाल तर या हॉटेलला जरूर थांबा. धन्यवाद.